आम्ही काही वर्षापूर्वी वैष्णोदेवीला दर्शनासाठी गेलो होतो, तेव्हाचा घडलेला एक किस्सा. तसे भरपूर किस्से घडले होते, त्यातीलच एक किस्सा. आमची बस प्रवासादरम्यान फ्रेश होण्यासाठी, चहा पाण्यासाठी एका रस्त्याच्या कडेलाच असलेल्या एका चहाच्या टपरीजवळ थांबली. पावसाचं सुंदर वातावरण होतं. सगळीकडे हिरवीगार उंचच उंच झाडी, पक्ष्यांचा सुंदर किलबिलाट, जमिनीवरील लाल माती जी पावसामुळे भिजलेली होती, अतिशय सुंदर असा मातीचा सुगंधही दरवळत होता. आणि अशा निसर्गरम्य थंडगार वातावरणात त्या जंगली रस्त्यावरील गरमागरम चवदार चहा, वा. जशी बस थांबली, बाहेरील अतिशय रमणीय मनमोहक असं वातावरण पाहून सगळेजण पटापट बसमधून उतरले. रस्त्याच्या कडेला बरीच मोठमोठी हजारो लाखो वर्षापूर्वीची खूप जुनी झाडं तग धरून होती, त्यामुळे सावली आणि गारवासुद्धा जाणवत होता. आता बसमधून जे पण भाविक उतरले होते ते सगळेजण त्या रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाच्या खाली, तर कोणी झाडाच्या बाजूला, तर काही लहान मुलंसुद्धा त्या झाडाच्या जमिनीवरून वर वर आलेल्या मुळांवर आनंदाने उड्या मारत त्यावर मोठमोठ्याने आवाज करून मूत्रविसर्जन करत होते. काहींनी त्या वृक्षाच्या खोडावर सुद्धा मूत्रविसर्जन केले. ते जुनं वृक्ष एवढं मोठं होतं की त्या वृक्षाने आजूबाजूचा सुद्धा बराच परिसर व्यापला होता. काही महिलासुद्धा आडोसा म्हणून त्याच झाडाच्या मागील बाजूस जाऊन बाजूकडून जमिनीवर वर आलेल्या त्या झाडाच्या मुळांवर लघुशंका करण्यास बसल्या. दृश्यमय असलेलं दृश्य माझ्या कॅमेऱ्याने टिपलं होतं, जे की वास्तविक आपल्या उघड्या डोळ्यांनी कोणाला दिसत नव्हतं आणि दिसलंही नाही. माझा कॅमेरा अजून बाजूच्या अँगलने फिरवला तर तिथून ते नाही दिसलं, परंतु माहिती नाही कोणता अँगल, कोणती दिशा, डायरेक्शन होती ती, की फक्त त्याच एका अँगलमधून मला ते महान तपस्वी दिसून माझ्या कॅमेऱ्यात टिपून मला दर्शन झालं. भाग्यवान म्हणेन मी स्वतःला. आता कॅमेरा बंद करून बसमधून उतरले. त्या झाडाजवळ जाऊन आजूबाजूला पण सर्व चेक केलं. उघड्या डोळ्यांनी काहीच दिसलं नव्हतं. मी माझ्या कॅमेऱ्यात टिपलेलं दृश्य आमच्या बसमधील काहींना दाखवलं तर आश्चर्य म्हणजे कॅमेऱ्यातील ते टिपलेलं दृश्यसुद्धा अपवाद एक दोघांना सोडून कोणालाच दिसलं नाही. त्यांना फक्त ते झाडं दिसलं. मी उतरल्यावर बऱ्याच जणांना त्या झाडाजवळ जास्त गोंगाट करू नका, कृपया या ठिकाणी शांतता राखा आणि अजून कोणाला मूत्रविसर्जन एक्सेट्रा करायचं असेल तर प्लीज या झाडाखाली किंवा या झाडाजवळसुद्धा करू नका, कारण खूप वर्षापासून एक महान तेजस्वी, भले मोठे उंच असलेले तपस्वी अदृश्य रूपात इथे पद्मासन अवस्थेत तप करत बसले आहेत. आपल्या अज्ञानापोटी किंवा आपल्या एन्जॉय करण्याच्या नादात आपल्याकडून त्यांचा तप साधना भंग होऊन उगाच नको त्या गोष्टी उद्भवायला नको, असा माझा जीव तोडून कळकळून सांगायचा प्रयत्न होता.
लहान लहान मुलांनासुद्धा तिथे जास्त गोंगाट करू नका, त्या झाडाच्या मुळावर चपलेने उड्या मारू नका, नाविलाजाने सांगावे लागत होते. परंतु अज्ञान निष्पाप लहान मुलं ती खेळणारच असो. आणि हे सर्व पंधरा ते वीस मिनिटाच्या आतच घडलं होतं. पंधरा ते वीस मिनिटाचा ब्रेक झाल्यावर आमची बस त्या अज्ञात स्थळावरून निघाली. अजूनही मनाला हुरहुर लागून राहिली होती की ते महान तपस्वी कोण होते, जे अजूनही एक रहस्य होतं माझ्यासाठी. आता ही सत्य घटना सांगण्यामागचा उद्देश हा आहे की आपण जेव्हा प्रवासात असतो तेव्हा बाहेरील अज्ञात स्थळी जाताना कृपया कोणत्याही जीर्ण जुनं झालेल्या मोठ्या वृक्षाखाली मूत्रविसर्जन करू नये किंवा कोणत्याही प्रकारची घाण करू नये. शिवाय मूत्रविसर्जन करण्याअगोदर स्ट्रिक्टली ते झाड वटवृक्ष, पिंपळ, औदुंबर यांपैकी कोणतेही अजिबात असू नये याची काळजी घ्यावी. कारण या दैवीय पवित्र झाडांजवळ यक्ष, महान तपस्वी, देव, दानव आदी खूप वर्षापासून अदृश्य स्वरूपात तप साधना करत असतात. त्यामुळे शेवटी निसर्गाचा कोपसुद्धा वाईटच. त्यामुळे आपल्याकडून अशा कोणत्याही प्रकारे जाणतेपणी किंवा अजाणतेपणीसुद्धा त्यांना त्रास होईल असे कृत्य या कलियुगात तरी कदापि करू नये. याचा परिणाम काय होईल हे कोणालाही सांगायची गरज नाही. आपण तेवढे समजदार आहोतच. बाकी प्रत्येकाचे कर्म आणि नशीब. प्रवासादरम्यान मूत्रविसर्जन करण्यासाठी आडोशाला मोकळं मैदान, सपाट जमिनीची जागा बघूनच अशा ठिकाणी आपण आपलं मूत्रविसर्जनसारख्या विधी करून इतर लागणाऱ्या दोषांपासून नक्कीच आपला बचाव करू शकतो. धन्यवाद.